तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महापालिका निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी वर्तवले भाकीत. वरळीत पार पडला पक्षाचा राज्यस्तरीय मेळावा. नागरिकांना गुड न्यूज, पेट्रोल डिझेल स्वस्त होण्यासह कर सवलतीची शक्यता, आरोग्य सुविधा व स्वस्त घरेही मिळणार. राज्यातील वक्फ बोर्डाच्या मालमत्तांचे सर्वेक्षण होणार, अल्पसंख्याक मंत्रालयाचा निर्णय. बेकायदा कब्जे उघड होणार, यापूर्वीच्या सर्वेक्षणावर आक्षेप. महाकुंभातील चेंगराचेंगरीवरून विरोधकांनी सरकारला घेरले, सर्वपक्षीय बैठक. अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी वक्फसह 16 विधेयके सादर. मी साधू संत नाही, बीडमधील गुंडांना अजित पवारांचा इशारा, गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. एक खासदार मग 41 आमदार कसे? अजित पवार गटाच्या विजयावरून राज ठाकरेंना विधानसभा निकालावर संशय. लाखो ग्रामस्थांना PR कार्डची प्रतीक्षा. राज्यातील 37,000 गावात ड्रोन सर्वे, 13,041 गावांचे प्रॉपर्टी कार्ड तयार, केंद्राची स्वामित्व योजना. परराज्यातील महिलाही ठरल्या लाडक्या बहिणी, सोलापूरमध्ये गुन्हा दाखल, खोट्या कागदपत्रांच्या आधारे अर्ज भरल्याचे निष्पन्न. बीडच्या बदनामीवरून नियोजनात खडाजंगी, मुंडे, धस, सोनावणे यांच्यात बैठकीत शाब्दिक वाद. यंदा गोड द्राक्षाची प्रतीक्षा, अवकाळी पावसाचा उत्पादनाला फटका, हंगाम महिनाभर लांबणीवर. विद्यार्थ्यांना मिळणार मसाले भात व अंडा पुलाव, शालेय पोषण आहारात 12 पाककृतींचा समावेश. महाकुंभला दुर्घटनांचे ग्रहण, दुसऱ्या दिवशी परिसरात भीषण आग, 20 तंबू भस्मसात. सुरेश धस सोळंकेंना जिल्हा नियोजन समितीतून वगळले, अजित पवार मुंडेंच्या पाठीशी ठाम असल्याचे स्पष्ट. विधानसभेच्या निकालावर राज ठाकरेंची शंका, मनसेची मते गायब झाली, जिंकलेल्यांच्याही निकालांवर विश्वास नाही. एसटी महामंडळाचा आवडेल तिथे कोठेही प्रवास महागला, 15% वाढ होणार, 1 फेब्रुवारीपासून सुधारित दर लागू होणार. कोरडवाहू शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून सबसिडी द्या, विदर्भातील शेतकरी नेत्यांच्या अपेक्षा. मुंडेंबाबत अजित पवार म्हणतील तीच माझी भूमिका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. आता 90 दिवसात चलान न भरल्यास गाडी जप्त होणार, RTOचा मोठा निर्णय. बीडमध्ये वारं बदललं, धनंजय मुंडे भगवानगडावर मुक्कामी, रात्रीतून उलटफेर होणार का? दिवसा वीज वापरल्यास मिळणार अधिक सवलत, महावितरणचा प्रस्ताव, घरगुती ग्राहकांना दर कपातीसह दुहेरी लाभ. विमान व लष्करी हेलिकॉप्टरची हवेत टक्कर, सर्व प्रवाशांचा मृत्यू. अमेरिकेतील भीषण घटना, आतापर्यंत 28 मृतदेह हाती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.